मित्रांनो, IPLच्या मिनी लिलावात ऑस्ट्रेलियन खेळाडूंवर पैशांचा पाऊस बरसला. ऑस्ट्रेलियन कर्णधार पॅट कमिन्सला तब्बल 20.50 कोटी रुपयात सनरायझर्स हैदराबादने आपल्या संघात सामील केले, तर त्याचा सहकारी मिचेल स्टार्कवर KKRने 24.75 कोटी रुपयांची ऐतिहासिक बोली लावून आपल्या संघात सामील केले. मिचेल स्टार्क हा तब्बल 8 वर्षांनंतर IPLमध्ये खेळताना दिसणार आहे. खरं तर स्टार्कला इतकी वर्षे IPLपासून दूर राहिल्याचे दुःख नसून यामागील कारणही त्याने स्पष्ट केले आहे. एका वृत्तवाहिनीशी बोलताना मिचेल स्टार्क म्हणाला, IPLमधील मोठ्या ब्रेकमुळे ताजेतवाने होण्यास आणि आंतरराष्ट्रीय सामन्यांसाठी तंदुरुस्त राहण्यास मदत झाली. क्रिकेटमधील वेळापत्रक मांडणे फार कठीण काम आहे. एकाच वेळी दोन ठिकाणी उपलब्ध राहणे हे तर सोडूनच द्या. त्यामुळे मी नेहमीच क्रिकेटपासून दूर पत्नी अलिसासोबत किंवा कुटुंबासोबत एकत्र वेळ घालवला आहे. माझे शरीर ताजेतवाने ठेवले, तंदुरुस्त राहिलो आणि ऑस्ट्रेलियन क्रिकेटसाठी तयार राहिलो. मी IPLमधून एवढा वेळ बाहेर होतो याचा कोणताही पश्चाताप मला नाही. त्यामुळे माझ्या कसोटी क्रिकेटला नक्कीच याचा फायदा झाला आहे असे मला वाटते. पैसा नेहमीच चांगला असतो आणि या वर्षी देखील महत्त्वाचा होता, परंतु मी नेहमीच आंतरराष्ट्रीय क्रिकेटला प्राधान्य दिले आहे आणि मला वाटते की यामुळे माझ्या खेळाला आणि संघाला याचा नक्कीच फायदा झाला आहे.